गौरी काऊन काऊन बसली झाडता झाडता? काऊन बरं नाही लागत काय?
काय नाही, बरंच नाही लागून राहिलं. उभंच राहायची इच्छा नाही होऊन राहिली. खूपच गळल्यासारखं लागून राहिलं आई, खूपच गळल्यासारखं लागून राहिलं. काय नाही असं काऊन लागून राहिलं तर.
सकाळी नाश्ता केला होता का? बस कामातच आहे उठली तवाची. हा केला का नाही नाश्ता? केला का नाही केला?
केला ना आई, नाश्ता केला चांगला, अर्धा घंटा बसून मी नाश्ता केला, चांगलं जेवली, पोटभर नाश्ता केला, तरी पण असंच लागून राहिलं, गळलं गळलं. काम करायची इच्छा नाही होऊन राहिली. भांडे मी आज जबरदस्तीनं घासले, आता झाडू तिकडून मारत मारत आणला नाही तर एकदम अंधारी झाली म्हणून बसूनच गेले मी. काय नाही तसं काऊन होऊन राहिलं, नाश्ता केल्यावर बी पोट भरून आहे तरी बी.
चाल बरं मग दवाखान्यात चाल बरं, दवाखान्यात दाखवून देऊ.
दवाखान्यात आई? कायच्यासाठी दवाखान्यात? काय झालं? काऊन खाली काऊन बसली? झाडत होती ना?
अरे गोल्या गळल्यासारखं लागते म्हणते तिले, कमजोरी आली तिले, कमजोरी तिले, म्हणून म्हणतो चाल दवाखान्यात दाखवून देतो म्हणतो, नाही काय?
नाश्ता नसन केला मग कमजोरी येईन नाही तर काय तर सगळ्याले देते आणि स्वतः खात नाही, कामं करत राहते, फक्त कामं करत राहते, मग नाही येईन का कमजोरी? आता इले डबल जेवण करायची गरज आहे, हे एकही वेळा जेवत नाही, नाश्ता केला नसन उठली तवाची.
केला नाश्ता केला मी, पोटभर नाश्ता केला, चहा पेली, पाणी पेली, तरी असंच लागते.
नाश्ता केला म्हणतो, चहाही पेली, पोटभर नाश्ता केला, पाणी पेली, आणि तरी बी कमजोरी कायची मग? खाऊन पिऊन कायची कमजोरी?
म्हणून म्हणतो गोल्या खाऊन पिऊन कायची कमजोरी, खाल्लं घेतल्यावर तर कमजोरी नाही पाहिजे, आता दन दन धावलं पाहिजे, कामं केले पाहिजे. हा तर तिले खाऊन बी कमजोरी आहे ना तिले, हा बसून गेली इथं, म्हणून म्हणतो दवाखान्यात दाखवून देऊ. चाल बरं गौरी, चाल बरं दवाखान्यात. हा
मी नेतो नाही, मी नेतो दवाखान्यात तिले.
तुले ट्रॅक्टरवर जायचं नाही काय? जा ना तू ट्रॅक्टरवर जाय ना, मी नेतो ना तिला, जातो आम्ही दोघे सासा सुना.
कायले आई तू कायले जातो? नेतो मी तिले दवाखान्यात, आम्ही दोघं जातो, गाडीवर नाही येऊन जातो. आता तू जाशील तर अजून आराध्याला नेवा लागत, बस स्टॉपवर जाण ती घ्यायची आणि चालत चालत तिथून गाडी पकडान, तिथं उतरान, मग तिथून चालत चालत दवाखान्यात जाण. त्याच्यापेक्षा आम्ही दोघं बसून जातो पटकन आणि पटकन तिले दवाखान्यातून घेऊन येतो आणि मग ट्रॅक्टरवर जातो.
हो मग आराध्याला कोण पाहिन? आणि ने मग तूच घेऊन जा, जा दोघे जण चालले जा, मी आणि आराध्या हाव घरी. जा मग, जा पटकन, जा बरं गौरी, जा पटकन येऊन जा दोघे.
चल गौरी, होय उठून उभी हो पटकन, चल.
बरोबर सांगतो. हा खाल्ल्या घेतल्यावर बी कमजोरी राहते म्हणा मध्ये म्हणा, काम करायला जीव नाही होत म्हणा. आणि तू काय ते दमगिम चढते काय ते टाक सांगून देजो असन तर, दमगिम श्वास चढत असन तर ते सांगून देजो.
नाही आई, श्वास बी नाही चढत, फक्त कमजोरीच आहे.
बरं जा मग सांगून देतो सगळं. हो सगळं जे होते ते सगळं सांगून द्या.
हो.
बोला.
मला ना मॅडम, मला कमजोरी कमजोरी खूप आहे, म्हणजे काम करायला मन लागत नाही, म्हणजे माझं शरीरच काम करत नाही, काम करायची इच्छाच होत नाही. असं काम करायला लागले की खूप थकान येते, खूप थकून जाते मी, मग मला बसावं लागते काम करता करता. खूप कमजोरी खूप आली माझ्या अंगात.
म्हणजे थकान कधी होते तुम्हाला? सकाळी होते का दिवसभर थकानच राहते?
दिवसभर दिवसभर थकान राहते. सकाळी उठल्याबरोबर थोडं बरं लागते, उठल्याबरोबर थोडं बरं लागते, मग फ्रेश वगैरे झाल्यानंतर मग थोडं काम केलं की मग थकान येऊन जाते. आणि नाश्ता केल्यावर पण थकानच राहते. नाहीतर नाश्ता केला, आपलं पोट भरलं असलं तेव्हा थकान नाही लागायला पाहिजे ना, आपल्याला थाक नाही लागायला पाहिजे, पण मला तरी पण थाक लागतो. घरातल्या घरात काम करायला मला थाक लागतो मॅडम, असं का होते?
या स्टूलवर बसता का? जवळ या थोडं, या स्टूलवर बसा.
काय झालं मॅडम, काही प्रॉब्लेम आहे का अंदर? बाळाला काही प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही दादा, बाळाला काही प्रॉब्लेम नाही. बाळ तुमचं सुदृढ आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. बघते ना मी, बघते मी.
मॅडम हे औषध बी खात नाही. मागच्या वेळेला तुम्ही औषध दिलं होतं ना, त्यातलं खाल्लंच नाही, अर्ध खाल्लं ना अर्ध तसंच पडलं आहे. कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे वगैरे दिल्या होत्या तुम्ही, त्या तशाच आहे पडल्या घरी, खाल्ल्या नाही हिने, खातच नाही ही, गोळ्या नाही खात मॅडम हे.
का असं करता तुम्ही? खायला पाहिजे ना, हं? औषध खायला पाहिजे. मग असं होते ना सगळं, मग कुणाला भोगावं लागते? तुलाच ना, तुम्हालाच भोगावं लागते ना मग. तर दवाई औषध खायचं. हं?
काय झालं मॅडम, काही प्रॉब्लेम आहे का?
आपल्याला रिपोर्ट करावं लागणार आहे. तुमच्यात मला वाटत आहे की हिमोग्लोबिनची कमी झाली, त्यामुळे तुम्हाला थकवा येत आहे. तर आपल्याला रिपोर्ट करावा लागणार आहे की इन्फेक्शन की नाही, इन्फेक्शन आहे की नाही. इन्फेक्शन असलं तर आपल्याला दवाई औषध वेगळं द्यावं लागणार, मग त्यामुळे एक रिपोर्ट करावा लागणार आहे.
ठीक आहे मॅडम, ठीक आहे, करून टाकू. कोणता रिपोर्ट करायला लागते तर?
उद्या 10 वाजता मिळून जाईल रिपोर्ट, तर बघू उद्या रिपोर्टमध्ये काय येते तर.
बरं मॅडम ठीक आहे. मग आता काही औषध वगैरे नाही काय? उद्याच काय मग औषध वगैरे?
आता त्यांना सलाईन लावावी लागणार आहे. आता सलाईन मी लावून देते आणि उद्या रिपोर्ट आल्याच्या नंतर मग बघू इन्फेक्शन वगैरे काय आहे की नाही आहे, काय आहे तर मग नंतर तशी दवाई आपल्याला देता येईल.
आता कोणती सलाईन लावता मग मॅडम? आता उद्या रिपोर्ट आल्याच्या नंतरच लावा मग, तसंच दवाई तसंच औषध द्या मग, आता नका लावू मग.
नाही, जे हिमोग्लोबिन कमी आहे म्हणजे बीपी कमी आहे, ती सलाईन मी लावून देते ना, उद्या सकाळी त्यांना बरं वाटेल. मग रिपोर्ट आल्याच्या नंतर मग बघू आपण रिपोर्टमध्ये काय आहे तर. आता सलाईन लावणं गरजेचं आहे. मग दवाई देऊन देऊ का, औषध देऊन देऊ का? औषध देऊन देते, नाही तर मग सलाईन लावा. सलाईन लवकर आराम होते, औषधनं थोडा उशिरा होते.
औषध
नाही मॅडम, तुम्ही सलाईन लावून द्या, सलाईन लावून द्या तुम्ही, असं करा, द्या सलाईन लावून.
पण मॅडम मग सलाईन वेळ होईल ना, किती वेळात होईल तशी सलाईन मग लावली तर?
काही नाही, 1-1.5 तासात होऊन जाते.
1-1.5 तास बोलायची मग कसं तुम्हाला अजून तिकडे जायचं आहे ना, मग 1-1.5 तास इथंच चालला जाईन तर मग तुम्ही ट्रॅक्टरवर कधी जाल?
काही फरक नाही पडत, द्या मॅडम लावून तुम्ही द्या. 1-1.5 तासानं काही वाया नाही चाललं, द्या लावून तुम्ही सलाईन द्या लावून.
गोल्याजी काय तुम्ही सलाईन देऊ म्हटलं? औषधानं होऊन जात होतं ना, औषध घेऊन घेतलं असतं होऊन जात होतं. कायले सलाईन देऊ म्हटलं तुम्ही? घरचे काम तसेच पडले ना, घरचे काम कोण करेन मग? आई वाट पाहत असेल ना.
हा मोठी खातो तू औषध, माहित आहे मला. मागचं औषध खाल्लं नाही तू ना, 2-3 दिवस खाल्लं फक्त, मग त्याच्या बाद सगळ्या गोळ्या तशाच पडल्या आहे. आता तुला दाखवतो मी घरी जाऊन, सगळ्या गोळ्या तशाच पडल्या आहे आणि औषध घेऊन घेतो ती म्हणतो लावू दे सलाईनच बरी आहे. हा औषध तू घेत नाही, तू गोळ्या तू घेत नाही.
मग हे सुई कायले हाताले लावाले लावली ते, मग घरी काम कसं करेन मी आता? सुई हाताले लावली आहे ना.
4-5 दिवस लावा लागन म्हणते तुला सलाईन.
पण आता रिपोर्ट आल्यावर माहित पडन ना मग. उद्या रिपोर्ट येते तर मग रिपोर्ट मध्ये माहित पडन ना. जर चांगला आला रिपोर्ट तर मग कायले सलाईन लावा लागते, हे कायले लावलं मग? सुईच लावायला पाहिजे होती.
तरी बी तुला 4-5 दिवस घ्यावा लागन सलाईन, तर तुला घ्यावाच लागते 4-5 दिवस. रिपोर्ट आल्यावर त्या मॅडम दवाई बदलून देईल, पण सलाईन तर तुला घ्यावाच लागन. हे रोज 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 पंक्चर करून काय, रोज रोज पंक्चर करून त्याच्यानं अजून ताप येते मग रोज रोज पंक्चर केल्यानं, म्हणून ते लावून दिलं इंट्रागेट.
4-5 दिवस अशा म्हणे का मॅडम? 4-5 दिवस घ्यावं लागते म्हणे काय?
4-5 दिवस लागू शकते म्हणे, 8ही दिवस घ्यावा लागन तुले. हे जे आहे तो कमी ते पूर्ण व्हायसाठी 8ही दिवस घ्यावा लागन. हो म्हणून ते लावून दिलं आहे. आता चुपचाप पडली राह, शांतपणे राह.
मग मी घरचे काम कसे करेन व गोल्याजी? आ घरचे काम कसे करेन मी मग? 8 दिवस लावून तर हे हाताने लावल्यावर हे काम होते का मग हाताने लावल्यावर?
होते बरोबर होते, धीरे धीरे होते. आई आहेच अजून सोबतीले, असं थोडी आहे तुला एकटीलेच करायला लागन. हाताने लावला आहे तोपर्यंत आई करून घेईन, मग काढलं का मग तू करजो.
आईले आतापासून काम करायला लावता, मग डिलिव्हरी झाल्यावर तर आईलेच करणं आहे 2 महिने.
मग एवढी तुला आईची फिकर आहे आता मग चांगली खातपेत जाय ना. त्या मागच्या दवाई का गोळ्या काऊन नाही खाल्ल्या तू ना? त्या गोळ्या खाल्ल्या असत्या ना तर हे असं झालं नसतं आता. हो
काय हो त्या चांगलं तंदुरुस्त असल्यावर बी गोळ्या खाणं, अर्ध पोट तर त्या गोळ्यानंच भरते, मग जेवणच काय करावं मग? म्हणून मग इच्छाच नाही होत खावायची. तर काय आता काय 9 महिने का गोळ्याच खात राहू काय?
देते डॉक्टर तर काऊन देते, बेफालतूच देते काय, फालतूच देते काय? हा काही भेटत असेल गोळ्यामधून तेव्हाच देते ना. पोटभर जेवा बी गोळ्या बी खावा. हा घे आता जेवढे दिवस सलाईन म्हणते तेवढे दिवस सलाईन घेऊन घे, मग सलाईन झाल्यावर मग गोळ्या औषध देईन म्हणते मग.
बापा सलाईन दे ना मग गोळ्या दे.
हो तू लक्षात देत नाही ना स्वतःच्या खाण्यापिण्यावर. आम्हाला चारतं बनवून ना स्वतः खात नाही.
खातो ना हो खातो, तरी काय माहित बाबा असं काऊन झालं तर.
खाल्लं असतं तशी कमजोरी आली नसती. हो
एक तर मला कमजोरी, सलाईन घेऊन राहिली, त्याच्यात तुमचं बोलणं सुरू होतं. शांत तर राहा, असं झालं नसतं असं झालं तसं झालं करून राहिले तर अजून टेन्शन देता दिमागाले, अजून कमी होय मग.
मग चुपचाप पडली राह. हो सलाईन 1-1.5 घंट्यात होऊन जाते. जास्त डोकं दौडू नको तू, डोक्यातले घोडे जास्त दौडू नको तू, शांत पडली राह चुपचाप, होते आता 1.5 घंट्यात. काकू गोल्या नाही आला अजून, झोपलाच आहे काय?
अमाय तुले सांगितलं नाही का विजय? गोल्या घरी कुठं आहे? तो घरी नाही ना, तो गौरीला घेऊन दवाखान्यात गेला ना.
दवाखान्यात गेला सांगितलं नाही बा त्यानं. हा सांगितलंही नाही का दवाखान्यात जातो घेऊन का काही म्हणून, काहीच नाही सांगितलं. रमेश आणि मी तिथं वाट पाहून राहिलो आम्ही गोल्याची, नाही तर आतापर्यंत चाललो गेलो असतो मग आम्ही. सांगितलं असतं तर फोन तरी करता थोडासा, फोनही केला नाही त्यानं.
पाय आता तो म्हणे जातो ना येतो म्हणे, तर म्हणून सांगितलं नसन त्यानं. त्याला वाटलं जातो आणि येतो बा, मग काय सांगू बा एवढ्यासाठी, म्हणून सांगितलं नसन गड्या त्यानं. पण काय माहित काहून एवढा उशीर लागून राहिला, तर आतापर्यंत येऊन गेले असते.
तरी पण काकू सांगून दे ना, सांगून देवाले पाहिजे होतं. आम्ही वाट नाही पाहत राहिलो असतो.
तो पाय आला.
हो हो मा.
गोल्या असं असते का राजा, सांगून तर जाता निदान कमी दवाखान्यात घेऊन जातो म्हणून. आम्ही वाट पाहत बसलो तिथं. हा आतापर्यंत कामाला लागलो असतो आम्ही. विजय भाऊ मला काय वाटलं जातो ना येतो बा म्हटलं, तर कायले सांगा लागते म्हटलं त्याच्यासाठी. पण विजय भाऊ सलाईन लावली होती म्हणून टाइम झाला विजय भाऊ, म्हणून मी सांगितलो नाही. अरे तो राजा तिथून फोन करून देता आपल्याला, तुला माहित झालं सलाईन लावली आता आपल्याला टाइम लागत आहे, तर तिथून फोन लावून देता का विजय भाऊ मला टाइम लागन, तुम्ही कामाला चालले जा, मी आजच्या दिवस नाही येत असं म्हणता. आम्ही वाट पाहत नाही राहिलो असतो. विजय भाऊ आता 1.5 घंटा लागते म्हटलं सलाईनले, 1.5 घंटा लागते म्हटलं तर डॉक्टरीन बाई म्हणे अजून एक लावा लागते म्हणे, अजून एक लावली तर 3 घंटे लागले. असं झालं म्हणून मग करतो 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 करून राहूनच गेला. मी म्हटलं जातो जातो, तर फोनही केला नाही मी विजय भाऊ. काय राजा असं असते काय? चल आता चालतो काय का आराम करतो, नाही तर मग कर आराम, आम्ही चाललो जातो दोघं जण. विजय भाऊ येतो मी, येतो मी 15 मिनिट बसतो आणि बात येतो मी. आता एवढी वाट पाहिली तर 15 मिनिट अजून वाट पाहून घ्या, थोडंसं खातो काही. येतो 15 मिनिटात येतो. ये बुवा ये, 15 मिनिटात ये लवकर.
काहून काय झालं, सलाईन गिलाईन लावली?
बीपी कम झाली तिची, बीपी लो झाली होती हो, म्हणून सलाईन लावली. रिपोर्ट केले, आता उद्या अजून बोलावलं. 5 दिवस सांगितले सलाईनचे. रिपोर्ट आल्यावर माहीत पडेल म्हणे इन्फेक्शन आहे रक्तात का काय आहे, तर म्हणून रिपोर्ट केले आणि त्याच्यात रक्ताचे पॉईंट बी माहीत होईल किती काय किती नाही. तर रिपोर्टही केला, उद्या रिपोर्ट येऊन जाईन म्हणे ना, 5-6 दिवस सलाईन लावा लागते म्हणे.
असं काय लय कमजोरी येऊन गेली मग तिले. तरी तर जेवण करते वेळेवर बरोबर, नाश्ताही करते तरी बी.
आई काही नाही होते म्हणे डॉक्टरीन बाई म्हणे होते म्हणे असं म्हणे, प्रेग्नेन्सी मध्ये होते म्हणे, तो काही नाही टेन्शन नाही म्हणे, कवर होऊन जाईल म्हणे.
बरं जाय मग, कर आराम जरासा, जेवतं काय तर जेवून घे. गौरी कर आता तू बी आराम कर आता तू.
होय. कुठं होती गौरी? 2-3 वेळा फोन लावला मी, उचलला नाही. त्या कामात होती का? आई मी दवाखान्यात होती, सलाईन लावली होती म्हणून मी फोन नाही उचलला. मग काय दवाखान्यात सलाईन लावली काय ले? काहून काय झालं तुले? हा आई काही नाही, कमजोरी कमजोरी लागत होती, थकान थकान लागत होती, नुसता थाक लागे, तर म्हणून मी दवाखान्यात गेली तर बीपी लो सांगितली डॉक्टरनं, आणि आता रिपोर्ट बी काढले, उद्या रिपोर्ट येईन, तर 4-5 दिवस सलाईन सांगितली. हा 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 जेवत जाय ना बाई, तू जेवतच नाही व, नुसती कामात राहतो, नुसती कामात राहतो. आणि जेवत जाय जराशी, आता त्या घरी तर पडलं राहते बाबा, काही काही खात जाय ना, सडासाठी आणतो का, खात नाही काही नाही.
खातो ना आई, खातो ना, तर खाताही नसन का मी? हा जेवतो ना, जेवतो, काही काही खात बी राहतो, काजू बदाम आहे, किसमिस आहे, ते बी खात राहतो. आणि काम काही एवढे काम मी एकटीच थोडी करतो, माझी सासू बी करते ना, तरी पण काय माहित काऊन असं झालं तर. आता घे चांगली दवाई घे बापा चांगली. हो, आणि खात पेत जा जरा दवाई घेतल्यावर बी. आणि पैसे गिसे आहे का पाठवू? पैसे आहे ना, आहे आई, पैसे गिसे आहे. हो, पैशाचं टेन्शन नाही, हाय हाय पैसे घे हाय. आता 1500 रुपये लागले आज, आज आज 1500, अजून 4-5 दिवस अजून सलाईन आहेत रोजचे 700 800 700 800 रोजचे लागते. हाय पैसे गिसे हाय. पाय बापा काळजी घे, खाय पेत खात पेत जाय चांगली, नुसती साफसफाई करत राहतो, नुसती घरामध्ये काम करत राहतो, काम कमी कर, पहिले खात जाय आणि स्वतःच्या जीवाले पहिले पाय, आणि पैसा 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 नको पाहू. हा पैसा जाते जाईन तर चालन, हा मी देईन लागन तर, पण खात पेत जाय बापा. घे आता चांगलं, जेवढं म्हणते डॉक्टर हा तेवढी दवाई घेऊन घे मस्त. कुठं आई काय मी पैशाला पाहतो काय, आता 1500 रुपये झटकन दिले न गोल्याजीनं, पैशाला पाहिलं काय, पैशाला नाही पाहिलं, देतो आणि खातो पितो, काही काम बी नाही, काही जेवढे आहे ते घरातले तर करावंच लागते ना मग आई. हो हो पाया मी पाहिन, मी येऊन पाहिन मी आता 2 दिवसानं, रविवारी घे येईन मी. बरं आई ठीक आहे मग, आता चालली मी दवाखान्यातून. आता चालली का? कर मग आराम कर मग, चल आराम कर. हो आई ठीक आहे, आता आरामच करतो म्हटलं, त्या फोन आला. ठीक आहे मग मी आराम करतो आता, ठेवतो. हो ठेव ठेव.
आराम करणं नाही समजलं तुले गौरी? आता सलाईन घेऊन आली आणि आता अजून फोनवर बोलत बसली.
आता आईचा फोन आला तर बोलूही नाही, आणि दवाखान्यात आले 2-3 वेळा आईचे फोन, आणि मी बोलली नाही, म्हणलं दवाखान्यात काय बोलू गडे म्हटलं. आता घरी घरी आल्याबरोबर फोन आला तर बोलूही नाही, आई संगही नाही बोलू जराशी, फोन आला तर बोलत बसली म्हणता.
मग बोलती थोड्या वेळानं बोलती आराम केल्यावर थोडासा. आणि पैसे पैसे काय म्हणे तू, पैशाचं पैशाचं काय म्हणे? हं? आणि खात पेत जाय, खात खात म्हणजे काय इथं तुला खावायला नाही भेटत का इथं? आम्ही खावायला नाही देत का? मी खावायला नाही देत का तुले? आणि पैसे आमच्याजवळ आहे नाही का पैसे?
आता म्हणलं थोडस, आता कोणी म्हणत नाही का पैसे लागन तर मागजो म्हणून, म्हणलं मायाईनं. आता मायाले बी माहिती आहे तुमच्यापाशी हाय पैसे म्हणून, आणि माई काय म्हणे तू खात नाही, तुझ्या घरी राहते म्हणे सगळं, पण तू खात नाही म्हणे, खात जाय. बरोबरच काय माई, तर मी कामात लागली म्हणजे खात नाही मी. मग काय काय तुम्ही काय नाही हे करून राहिले मग?
हो कर आराम कर, झोप, मी जातो आता ट्रॅक्टरवर.
हो जा. काय झालं हो शांताबाई? हा गौरीले काय झालं? मा रमेश सांगे बापा, गोल्या गौरीले घेऊन दवाखान्यात गेला म्हणे, आम्हाला सांगितलंही नाही म्हणे. काऊन काय झालं गौरीले? कमजोरी कमजोरी होती तिले, थाक लागे तिले. हा अशी झाडत झाडता झाडता बसून गेली होती. म्हटलं काय झालं हो, थाक लागते आई म्हणे, मले थोडस काम केलं का थाक लागते म्हणे, तर म्हणून तो घेऊन गेलता.
काय तर थाक लागते घरातल्या घरातच. काऊन खात पेत नाही का तू सून? खात नाही चांगलं बनवून खात नाही का? काय थाक लागते? मैसून दंदरप काम करून राहिली, त्याच्यापेक्षा 2 महिन्यानं समोर आहे तरी बी तिला थाक नाही, कमजोरी नाही ना, काही नाही.
हे जराशी नाजूक आहे माईची, तुही सून आहे तर कडक आहे, जबरी आहे. माई सून नाजूक आहे, तिले सहन होत नाही. आता ऊन किती तपून राहिली, तर तिले थाक लागला तर गेली दवाखान्यात, सलाईन लावली, म्हणून याले येवाले उशीर झाला. नाही तर जातो ना येतो म्हणे आई म्हणे, मग ट्रॅक्टरवर जातो म्हणे, म्हणून त्यानं कधी त्याला सांगितलं बी नाही. पण मग डॉक्टरीन म्हणे का काय तर काय तर ते बीपी लो झालं म्हणे, त्याच्यानं मग सलाईन 2 सलाईन लावल्या म्हणे, म्हणून मग उशीर झाला.
बापा बापा आतापासून सलाईन? हा अजून तर लय टाइम आहे बापा डिलिव्हरीच्या टायमात. कशी करून आराध्याच्या वेळेस कशी केली होती ना, आराध्या तर पहिली पहिली होती ना.
तशीच व गाडी एलशी होती, मयाई होती जवळ म्हणून बरं झालं. डिलिव्हरीच्या टायमात मयाईले बोलावलं होतं म्या, तर मयाई होती तर गाडी एलशी एलशी आहे म्हणे, मयाई बी म्हणे गाडी एलशी आहे म्हणे, तू सोन म्हणे, तिथं जोरच नाही लावे. आ आणि त्या नर्सा गाड्या बोले, मग मयाईले बोलावलं, मयाई गेली तिले बोलली, तेव्हा तिनं जोर लावला, तेव्हा ते झाली बाबा गाडी एलशी आहे ते.
नाजूक आहे नाजूक आहे तुझी सून की दिदी. माई सून बरी आहे, जब्बर जुब्बर, हा मस्त घरी तुला तर माहित आहे.
हो हो एकटी एक आहे आता, लाडाची लाडाची भोपडी होते एकटी एक, एकट्या एकट्या पोरी तशाच राहते. आता काय आता करते ना तरी काम करते ना, घरचे सगळे काम करते बाबा. मग आता सलाईन लावली, आता हाताला लावलाय तिच्यावाल्या, आता नाही होत तिचे काम, आता मी करून राहिली आता काम.
कर आता, कराच लागन आता तुला, मग काय करशील, काही पर्याय नाही ना. म्हटलं काय झालं बापा गौरीले, म्हटलं दवाखान्यात काय रे चालली? मैसून 2 महिने झालते, 3 महिने झालते तेव्हा गेलती दवाखान्यात. हा त्याच्या बाद आता जावाचीच आहे, आता चाल जाई म्हणे आता दवाखान्यात. म्हणलं आता नेवा लागन आता तिले दवाखान्यात.
इले मासून इले तर चालूच आहे बापा, हर महिन्याला नेतो मी, हर महिन्याला नेतो मी, तपासून आणतो, हर महिन्याला नेत जाय तपासणी कराले. आता गरजच नाही पडली ना, डॉक्टरनं सांगितलं बी ना 4 महिन्याच्या बाद आणजा म्हणे, तेव्हा
2 महिने झालते तेव्हा नेलतं, तर आता नेवा लागन आता. गोलेजी हे गोदडी भारी आहे हो, जराशी घडी करून द्या ना.
तेवढंही नाही होत का तुझ्यानं? ते गोदडी घडी करणं नाही होत, कर.
हे मोडीवरच लावली आहे हो सुई, हे असा हात मोडला म्हणजे कोणी दुखते, अंदर जाते सुई. द्या ना घडी करून द्या ना, हे जरासं घडी करून ठेवून द्या ना, चांगलं नाही दिसत हे.
त्याच्यात काही असली सोय नाही, त्या प्लास्टिकचीच आहे. घे कर घडी कर ना, ठेवून दे, नाही तर जाय तू आईच्या घरी, तू येई पैसे देईन तू येई ना, मग तू यायले पैसे, जाय तू आईच्या घरी. काल भल्ली म्हणेन तू येई खात नाही पेत नाही, पैसे देऊ काय असं काय तसं काय किती बोले, जाय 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 तू आईच्या घरी जाय, मला नको सांगू.
असं काय, मायाच्या घरी जाऊ मी? बरं ठीक आहे जातो, मायाच्याच घरी जातो, आणि पैसे बी मायाच देईन.
येल नको जास्ती, कर तयारी कर, जा लागते आता. आता 10 वाजता रिपोर्ट येते, 10 वाजता 10 वाजता रिपोर्ट येते, अजून सलाईन लावा लागते. चल पटकन उठ, ते गोदडी कर, घडी कर त्याची, चल पटकन.
जा जा जा, मी नाही येत आता, मी येतच नाही, ते रिपोर्ट घेतच नाही, तुम्हीच घेऊन घ्या, तुम्हीच काही करा. मी जातो आता आईच्याच घरी जातो, मग आईच अजून पैसे लावून आणि मायाच्याच घरी जातो. जाऊ द्या, जातच नाही मी, येतच नाही मी तुमच्या संग, जातो मी.
अरे चाल उठ पटकन, दिमाग खराब करू नको, उठ पटकन.
तुम्ही म्हटलं काऊन तू आईच्या घरी जाय, काऊन म्हटलं तू आईच्या घरी जाय म्हटलं? हा, आणि पैसे मागणे मायाले पैसे मागू काय? मायाले घर काम तुमच्या घरी करू आणि बिमारी झाली, बिमारी लागली तर मायाले पैसे मागू काय?
तर म्हणत होती ना तू येई पैशाची गोष्ट करत होती ना, खात पेत जाय म्हणतो, भली काळजी आहे तू यायली म्हणून म्हणतो जा तू यायच्याच घरी जाय असं होय. घे आता येईल नको, जाऊ दे, घे उठ, चल दवाखान्यात चल पहिले चल, अजून सलाईन लावायला टाइम लागेल, चल पटकन, मला ट्रॅक्टरवर जावं लागते, अजून घरी नाही राहत मी बसला.
जा तुम्ही, जा तुमच्या ट्रॅक्टरवर जा, जा बरं, जा तुमच्या ट्रॅक्टरवर जा, मग जाऊ द्या, मी जातो माझ्या आईच्या घरी.
घे पटकन, मी आंघोळ करून येतो, तू चाल पटकन आंघोळ करायला. आंघोळ चाल म्हणतो, तू आंघोळ.
कदर नाही बाई जराशी बी माणसाले, जराशीही कदर नाहीये. सुई लागली आहे म्हणून म्हणून राहिली मी. हा, जराही कदर नाही बायकोची. आईच्या घरी जाय म्हणते, म्हणजे चांगली राहिली तर तुमच्या घरी राहावं काम करायला, आणि बिमार पडली तर आईच्या घरी जाऊ काय?
काय बडबड करून राहिली, कदर कदर करून राहिली, कायची कदर करू? कदर नाही केलो असतो तर नेलो असतो का दवाखान्यात काल? हा दिलो असतो खासकन 1500 रुपये दिले, दिलो असतो काय? रिपोर्ट केला, कदर नाही राहिली असती तर नेलो असतो, नेलोच नसतो, रिपोर्ट केलोच नसतो. कदर कदर करून राहिली तर.
आई म्हणे म्हणून नेलं तुम्ही, आता तुम्ही तर मरू देता मले, पण नेणार नाही. जा, मी येतच नाही, मी आता माझ्या आईच्याच घरी जातो. तुम्ही म्हटलं ना, म्हटलंच काऊन आईच्या घरी जा, आईले पैसे माग म्हटलंच काऊन, मी आता माझ्या आईच्याच घरी जातो, माझ्या आईलेच पैसे मागतो.
हो देते तू ये जा, देते तू ये पैसे.
देते म्हणजे देते, हा देते म्हणूनच म्हणते. तुमच्या म्हणे आहे काय 1500 दिले तर खासकन दिले म्हणून राहिले, दिले तर उपकार केला का मावर? काम करून राहिली तुमच्या घरी तेव्हा दिले पैसे. आई
उठली काय गौरी? नाश्ता केली? अंग धुवाचीच आहे काय? अंग धुवून घे न पहिले, अंग धुवून घे आणि नाश्ता करून घे. नाश्ता बनवला म्या, पोहा बनवला, पोहा खाऊन घे, चहा पिऊन घे आणि जा मग लवकर. 10 वाजता येईन म्हणते ना रिपोर्ट. हा गोल्या गोल्या कुठे आहे? गोल्या गेला वाटते आंघोळीले, त्यानं नाश्ता तर केला, त्याला दिला म्या.
आई मी चालली, मी माईच्या घरी चालली, मी मला नाही आणायचा रिपोर्ट, मला नाही करायचा इलाज.
आईच्या घरी चालली काऊन? आता काल सलाईन लावल्या, 2 सलाईन लावल्या, आजही लावायची आहे आणि रिपोर्ट येतो म्हणते. तू तो आईच्या घरी कायले चालली? तो आईची तब्येत गी चांगली आहे ना? आणि बाबाची तब्येत?
तब्येत गी चांगली आहे आई, माझ्या आईची तब्येत चांगली आहे. गोल्याजी म्हणते तू आईच्या घरी जाय म्हणते आणि तू आईले पैसे माग म्हणते.
थोडासा काऊन म्हणते? आता त्यानंच तर काल तुला दवाखान्यात नेलं होतं, सलाईन लावले, रिपोर्ट बी काढले, आता तू आईच्या घरी जाय काऊन म्हणते? तू कुठे तो कुठे गोल्या?
काल माझ्या आईचा फोन आला होता, दवाखान्यातून आलो आणि माझ्या आईचा फोन आला होता, तर माझी आई म्हणे काहून काय झालं म्हणे तुले, मी म्हटलं असं असं झालं. तर माझी आई म्हणे मग खात पेत जाय म्हणे जरा, तुझ्या घरी तर लय सारं राहते म्हणे, पडलं म्हणे, खात काहून नाही म्हणे, खात जाय म्हणे, आणि पैशाची गरज असेल तर सांग म्हणे, पैसे बिशे मी देतो म्हणे, असं म्हटलं माझ्या आईनं. तर आईनं तेच गोष्ट धरून ठेवली, तर म्हणून म्हणते तू आई आम्ही का तुला उपाशी ठेवतो काय, तू काय खात नाही का, इथं खावायला नाही का आपल्या घरी, आपल्याला आपल्यापाशी पैसे नाही काय, आणि जाय म्हणते मग तू आईपाशी जाय, एवढी तू आईले तू काळजी आहे असे म्हणून राहिले हे.
असं? अरे गोल्या काय होय, काय म्हणते, काऊन असं म्हणतं तिले? तिच्या आईच्या घरी जा, कायले जाईन ते तिच्या आईच्या घरी? हा कायले जाईन ते तिच्या आईच्या घरी? हा इथं मी आहो, तू आहे, ते बाबा आहे, मग कायले ते तिच्या आईच्या घरी जाईन? काय म्हणलं तिले तिच्या आईच्या, तू आईच्या घरी जाय म्हणून, तू आईले पैसे माग म्हणून, तिच्या आईले कायले ते पैसे मागन? आता आपली जिम्मेदारी आहे ना.
आई मग आता काय म्हणे मामी जे पैसे मी देईन म्हणे, पैसे लागन तर सांग म्हणे. मग एवढे पैसे वर तर येऊन राहिले म्हणून म्हटलं जाय म्हणलं तू यायच्या घरी. आणि मला कामं सांगून राहिली आता उठल्यावर गोदडी उठली ते आणि मला म्हणते गोदडी घडी करून ठेवा म्हणते, तर तेवढी नाही होत का तिच्यानं?
आई ह्या हाताने मोडीवरच लागली आहे कनी सुई, म्हणून त्याच्यानं कनी हात असा मोडला म्हणजे मला दुखते. हा म्हणून म्हटलं यायले जराशी गोदडी घडी करून ठेवा म्हटलं, चांगली नाही दिसत म्हटलं, तर तेवढे नाही जा म्हणते मग तू आईच्या घरी. असं बोलणं राहते का आई? कोणाचं बी असं बोलाव का? एक तर मला कमजोरी, ताप बी आला आणि याच्यात हे असे बोलून राहिले.
हो बरोबर आहे. गोल्या काहून असा बोलला तिले? असं शोभलं का तुला असं बोलणं? हा ते चांगली राहते तेव्हा करते ना काम, तुझ्या हातात देते सगळं ते, आणि ते बिमार पडली तर आईच्या घरी जाईन का ते? अरे गोल्या कितीक समजावू रे तुले, कितीक समजावू, काहून रे तुले समजत नाही रे? काहून असा उभाट बोलतो तू?
आई मग हिची आई कशी म्हणते, कशी बोलते, खातपेत जावं आणि निरा कामच करत राहतो म्हणते, साफसफाईच करत राह म्हणते. तू नाही करू लागत, तू इथं करू लागतं काम, मग काय हेच काम करते का निसती?
मापेक्षा जास्त काम ते करते, मी आला डोला करतो आणि एखादं राहिलं सुईलं करतो, जास्त काम तेच करते, समजलं तू? हा गोल्या जास्त काम ते करते, तुझ्या हातात मी देतो का ते देते? कोण देते सांग तू?
गौरीच देते.
मग तवा नाही म्हणला तू जाय तू आईले, तू आईच्या घरी जाय, तू आईले दे हातात हातात म्हणून. हा आता बीमार पडली तर आईच्या घरी जाय म्हणतो, जराशी घडी करणं नाही झाली का तू आन? हा आता तू बीमार पडशील तर ते करत नाही का तू?
दिले कराच लागन.
मग तुले बी करायला लागन ते बीमार पडली तर. हा ते बीमार पडली तर तुले करायला लागन, तू बीमार पडला तर तिले करायला लागन. दोघंही एकमेकाचं करा आणि तवाच तर होईन ना, तवाच तुमचा संसार पुढे चालन ना. ते बीमार पडली तर तिच्या आईच्या घरी धाडशील, आणि तू बीमार पडला तर मग मी करन तू मग, नाही ते नाही करन, तिले हात नाही लावू देन मग मीच करन तू मग.
हो तूच करजो आई, तूच करजो माय.
हा तूच करजो वाल्या, मी आहे तोपर्यंत मी करन ना, मी नाही राहिली म्हणजे मग मी का तुमच्या जिंदगीला पुरण? हा नाही राहिली म्हणजे मी मग कुठं जाशील? मग काय ते म्हणन, मग कुठं म्हणन जाय तू आईच्या घरी वर्त करन तू ये अशी म्हणन ते, मग मग कसं वाटन तुले?
आई आता जाऊ दे ना, राहू दे, तोंडातून निघून गेलं माय, बोलून दिलो. गौरी चाल दवाखान्यात चाल पटकन, निघून गेलं मा तोंडातून, बोलायला नाही पाहिजे होतं मी. चल आता दवाखान्यात चाल पटकन.
मी नाही येत आई, मी जात नाही दवाखान्यात, मी करत नाही इलाज, मी जातो माझ्या घरी. यायना म्हटलं ना मा तू आईच्या घरी जा, तर मी माझ्या आईच्याच घरी जातो आणि माझ्या आईलाच पैसे मागतो, माझ्या तिथंच इलाज करेन मी.
गौरी आता तू बी समजदारी घेऊन घे जराशी, म्हटलं ना त्यांना तोंडातून निघून गेलं, नाही बोलायला पाहिजे होतं, समजलं त्याला. आता तू बी नमतं घे जराशी, एवढी हेकडपणा नको दाखवू. आता म्हणून दिलं त्यानं, जाऊ दे ठीक आहे. आता जाय दवाखान्यात, अंग गिंग धुये, नाश्ता करून जाय दवाखान्यात. ते सरायनं काय हा कोर्स पुरा करून घे, लावून घे, लागन तर मग आराम करायला चालली जातो तू आईच्या घरी. पण आता अशी रागा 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 तमात नको जाऊ, जाय अंग धुई, जाय शांत होय, जाय अंग धुई, जाय बरं बाई, जाय अंग धुई, जा मा, जाय बाई गौरी, जाय अंग धुई.
हो आई ठीक आहे, धुतो आहे, पण यायचं असं बोलणं बरोबर नाहीये.
हो मी तर बोलली ना त्याला बरोबर नाही म्हणून, समजलं ना त्याला.